नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, संभाजीनगर ग्रामीण. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहितीच आहे की यावर्षी राज्य शासनाने गणेश उत्सवाला राज्योत्सवचा दर्जा दिलेला आहे. त्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी दिवस रात्र मेहनत घेत आहेत आणि तत्पर आहेत. यासाठी आम्ही तब्बल 2000 पोलीस अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर SRPF, RCP आणि QRT यांच्या वेगवेगळ्या टीमसुद्धा तैनात केलेल्या आहेत. यंदाच्या उत्सवात मी नागरिकांना आणि विशेष करून मंडळांना ही विनंती करू इच्छितो की आपण ध्वनी प्रदूषणाच्या कायद्यांचा उल्लंघन करू नये. विशेष करून डीजेचा वापर पूर्णपणे टाळावा. ध्वनी प्रदूषणाच्या कायद्यांचे उल्लंघन केल्यास आपल्यावर कायदेशीर कारवाई होईल याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. डीजेच्या वापरामुळे वृद्ध, विद्यार्थी व रुग्ण या सर्वांना त्रास होतोच, परंतु सर्वसाधारण नागरिकांना सुद्धा ह्याचा त्रास होतो हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी डीजेचा वापर पूर्णपणे टाळावा ही पुनश्च आपल्याला विनंती. पोलीस विभाग आपल्या सुरक्षिततेसाठी सदैव तत्पर आहेत. चला आपण सर्व हा निर्धार करू की यावर्षी गणेश उत्सव आपण शांतता, सुरक्षितता व संयम यांचा संगम साधून साजरा करूया. गणपती बाप्पा मोरया.